निवडणुकीमध्ये प्रत्येकाची मदत घेणं तो काळच असतो की आपण प्रत्येकाला जवळ करण्याचा प्रयत्न करत असतो, कोणी कोणत्याही पक्षाचा व्यक्ती असू द्या. याचा अर्थ असा होत नाही की त्या व्यक्तीला आपण जवळ केलं म्हणजे तो त्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता. आता जी काय दोन नावं समोर आलेली आहेत, लवटे असू द्या का गुटुगडे सर असू द्या, ही जी नेते मंडळी किंवा ही जी कार्यकर्ते आहेत, ज्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचं जे काय या गावातलं अस्तित्व टिकेल की नाही, हे आता मी मला वाटतं एक 20 वर्षापासून जसं मला कळतंय त्या काळापासून मी बघतोय की या गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व टिकेल की नाही अशी कुजबूज प्रत्येक इकडे तिकडे असायची. त्या काळामध्ये ह्या लोकांनी, असं मी म्हणतोय म्हणून नाही, माझ्यापेक्षा जी जुनी जाणती माणसं आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे की ह्या लोकांनी शेतकरी कामगार पक्ष ह्या गावामध्ये टिकवून ठेवला आणि त्याचंच हे रूप आता किंवा त्याचंच हे झाड आणि या झाड रूपी जी काय मतदान आहे ते डॉक्टर साहेबांना मिळालेलं आहे. आता ती लोक कालच्या निवडणुकीला, आणि हे सगळीकडे चालतं की बाबा निवडणूक आले तर आपण काही लोकांना बाजूला करत नाही, जेवढं जवळ येतील तेवढा आपण प्रयत्न करत असतो. याचा अर्थ असा नाही की ती लोक आले आणि त्या पक्षाचीच झाले. मग याच्या आधी 20-50 वर्ष कित्येक पिढ्या त्यांनी पक्षासाठी निष्ठावंत म्हणून काम केलं, मग त्या लोकांना तुम्ही डावलणार आहात का? ही इथं बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि उद्या ज्या व्यक्तीसाठी किंवा जी समोरचे व्यक्ती आहेत, ती उद्या ह्या पक्षासाठी निष्ठावंत राहतील का कशावरून? सध्या तर त्यांच्याकडे बाकीच्या कुठल्या तरी पक्षाचं सरचिटणीस पद किंवा वेगवेगळे निर्णय घेतले, त्या निर्णयाचा दगाफटका न कळत पक्षाला बसलेलाच आहे. आणि आता पण आपण निष्ठावंताला जर डावलण्याचा प्रयत्न केला, कारण कितीतरी पिढ्या कितीतरी वर्ष आपण त्या पक्षासाठी काम करत राहिले, मग उगं कोणतरी काल येणार आणि काहीतरी करायला जाणार, मग निष्ठावंतांचं काय? मग त्यांनी काय करायचं? त्यांनी आतापर्यंत जे स्वतःचं वय घातलं, मागच्या पिढ्या घातल्या पक्षासाठी, मग त्यांच्यासाठी हे उत्तर असणार आहे का पक्षाचं?
म्हणजे नगर परिषदेतला जे पराभवात चित्र होतं ते इथं जर तसा निर्णय चुकीचा झाला तर हे चित्र भविष्यात दिसू शकतं.
जनता जनार्दन आहे, फक्त मी म्हणतोय म्हणून किंवा हे म्हणतात म्हणून नाही, मग योग्य वेळी मतपेटीतून त्याला उत्तर मिळणारच आहे. फक्त आपण म्हणतो कारण प्रत्येक जण सुजाण आहेत, प्रत्येकाला कळतंय. आज मी तुम्हाला सांगितलं तर असं नाही, प्रत्येकाला विचार करूनच ह्या गोष्टी करणार आहे. मग हा पण विचार पाठीमागचा जो काही भूतकाळ आहे, पक्ष वाढवण्यासाठी ह्या लोकांनी काय रक्ताचं पाणी केलंय, फक्त आम्ही म्हणतोय म्हणून नाही, डॉक्टर साहेबांनी भूतकाळ पण जी काय जुनी म्हातारी म्हणजे वयस्कर माणसं आहेत त्यांच्याकडून पण ह्या गोष्टीचा विचार करून किंवा त्यांच्याकडून पण ह्या गोष्टी समजून घ्याव्यात. आणि ही जी काही निष्ठ बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि उद्या ज्या व्यक्तीसाठी किंवा जी समोरचे व्यक्ती आहेत, ती उद्या ह्या पक्षासाठी निष्ठावंत राहतील का कशावरून? सध्या तर त्यांच्याकडे बाकीच्या कुठल्या तरी पक्षाचं सरचिटणीस पद किंवा वेगवेगळी पद आहेत त्यांच्याकडे. शेतकरी कामगार पक्षाचा मग आतापर्यंत केलेलं रक्ताचं पाणी ह्या शेतकरी कामगार पक्षांसाठी.
तुम्हाला रासपच्या कुबड्या नको आहेत असं वाटतंय?